मोठमोठ्या बिल्डर्सच्या पोरांना, मोठमोठ्या राजकारण्यांच्या पोरांना सुटका झाली आहे. मी मीडियामध्ये दाखवलं नाहीये. आपल्याला तेच दिसतं जे आपल्या मीडिया दाखवते. हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे ना, हा भ्रष्ट झालाय. काही काही गुन्हेगारांना शिक्षा मंजूर झाली आहे, काही काही गुन्हेगारांना 2017मध्ये शिक्षा मंजूर झाले, पण उच्च न्यायालयामधनं ते नेऊन ते सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी प्रकरण टाकलं की मला निर्दोष सुटका करा. सर्वोच्च न्यायालयामध्ये आधी जितका कचराचा बाजार पडलाय, ढिगांचा बाजार पडला, त्याच सर्वोच्च न्यायालयामध्ये ते खटला घेऊन जातात. मग तो खटला प्रलंबित राहतो, ते निलंबित राहतो, सगळ्यांना माहिती आहे. हे बघा, एखाद्याचं जर का जिरवायचे ना न्यायव्यवस्थेची, लोकशाहीची, मग लोकांना आजारी पाडा, त्यांना फुकटमध्ये उपचार द्या, त्यांना त्यांच्या रोजगाराबद्दल त्यांना रोजगार द्या, त्यांना शिकवा, त्यांना गाढवं करा, त्यांना टोप्या द्या. पण शिक्षण व्यवस्था इतकी भ्रष्ट करा ना की त्यांनी तुमच्याबद्दल कधी प्रश्नच केले नाही पाहिजेत. आरोपीला कुठेच शिक्षाच व्हावी याकरिता आपल्या याच्यामध्ये एक न्यायव्यवस्थेमध्ये, संविधानात नाही, एक न्यायव्यवस्थेमध्ये असं एक कलम बनलेलं आहे. अहो, तुम्ही न्याय देईपर्यंत आहे ना, एखाद्याच्या ना आयुष्यातला बाजार उठेन. भल्या भल्यांचे आहेत ना, असे भल्या जिरवायला ना नामदेव ढसाळ पाहिजे, तुमचे जिरवायला अण्णाभाऊ साठे पाहिजेत. आमच्यासारखे काय करणार आहे तो? आम्ही फक्त मुद्दे मांडू शकतो या विचाराच्या व्यासपीठावरती. आम्ही एखाद्या मुद्दे बोलायचं जरी म्हटलं ना, तरी आम्हाला ना 10 वेळा विचार करायला लागतो, पण इथून पुढे नाही. लोक न्यायव्यवस्थेवरती बोलायला घाबरतात.